शिवसैनिकांना समाजकारणाचा संस्कार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिला, असं प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी केलं. उचगाव तालुका करवीर येथे नागरिकांसह गरजूंना छत्री वाटप समारंभात इंगवले बोलत होते. अध्यक्षस्थानी करवीर तालुका प्रमुख राजू यादव होते. यावेळी इंगवले म्हणाले की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण व 20% राजकारण या तत्वावरच शिवसेनेची वाटचाल सुरू आहे. पावसाबरोबर ज्येष्ठ नागरिकांना तोल सावरण्यासाठी छत्रीच्या काठीचा आधार होईल, असंही इंगवले यांनी स्पष्ट केलं. करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की गेली 10 वर्ष करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं छत्री वाटपाचा उपक्रम घेतला जातोय. ज्येष्ठ नागरिक हे आपल्या समाजाचा एक कणा असताना व त्यांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य असतं. प्रास्ताविक शरद माळी यांनी केलं. आभार वाहतूक सेनेचे दत्ता फराकटे यांनी मानले. यावेळी उचगाव परिसरातील 150 ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, कामगार सेना जिल्हाप्रमुख राजू सांगावकर, वैभव पाटील, शरद माळी, वाहतूक सेना तालुका प्रमुख दत्ता फराकटे, युवा सेना तालुका प्रमुख योगेश लोहार यांची मनोगत व्यक्त झाली. विकास मौर्य, सुनील चौगुले, गणेश भोसले, संदीप चौगुले, अजित चव्हाण, बंडा पाटील, संतोष चौगुले, जयसिंग चौगुले आदी शिवसैनिक, पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, मराठी S news.
आज करवीर शिवसेनेच्या वतीनं बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे मंत्र घालून दिलेला आहे, 80% समाजकारण 20% राजकारण, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज गरजू लोकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, पावसाळी छत्री वाटप केलेलं आहे. छत्री म्हणजे काय, काठी पण होऊ शकते आणि पाऊस आला तर छत्र पण होऊ शकते. अशा पद्धतीने दरवर्षी आम्ही 150 ते 200 लोकांना, गरजू लोकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप होतोय. ह्याही वर्षी उद्धवजी साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज छत्री वाटप केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते आणि त्यांना छत्री मिळालेली आहे.
चला, आभार.